नमस्कार, Priya's Rasoi Marathi मध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मुगाच्या डाळीचा चिला. चला तर मग बघूयात यासाठी कोणकोणत्या साहित्याची गरज लागते. यासाठी मी दोन वाटी मूग डाळ रात्रभर भिजत ठेवलेली होती. तुम्ही बघू शकता डाळ मस्तपैकी भिजलेली आहे. जर तुम्ही रात्रभर भिजत ठेवू शकत नसाल तर चार ते पाच तास तरी ही डाळ तुम्ही भिजवून घेऊ शकता. इथे मी दोन ते तीन हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, दोन ते तीन लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, चिरलेला कांदा, टोमॅटो, ढोबळी मिरची आणि कोथिंबीर घेतलेली आहे. सर्वात अगोदर मूग डाळीला मिक्सरमध्ये बारीक करून घेऊयात. डाळीतलं पाणी पूर्णपणे निथळून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण मिरच्या आणि लसूण पाकळ्या घालून घेणार आहोत. थोडंसं पाणी घातलं तरी चालतं, शक्यतो पाणी घालण्याची जास्त गरज लागत नाही जर डाळ चांगली भिजलेली असेल तर. बॅटर खूपच घट्ट झालं होतं म्हणून आपण थोडंसं पाणी घातलं आहे. आता आपण यामध्ये सगळ्या भाज्या घालून घेऊयात. तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्या यामध्ये घालू शकता. तुम्ही भाज्यांचे प्रमाण कमी जास्त करू शकता. हे सगळं मस्तपैकी असं मिक्स करून घ्यायचं. मीठ घालून घेऊयात. थोडीशी हळद घालत आहे. एक चिमूटभर बेकिंग सोडा घालत आहे. सोडा नाही घातला तरी चालेल. हे मिश्रण चांगलं मिक्स करायचं. चला तर मग आता आपण सुरुवात करूयात. पॅन चांगला गरम झाला आहे, त्यावरती आता थोडंसं तूप घालून घेऊयात. आता हे बॅटर असं पसरून घ्यायचं. यावर झाकण ठेवून दोन मिनिटं असं ठेवून द्यायचं. तुम्ही पाहू शकता दोन ते तीन मिनिटं झालेले आहेत. आता आपण ह्याची साईड पलटी घेऊ करून घेऊयात.
आता आपण दुसऱ्या बाजूनेही चांगले भाजून घेऊयात. तुम्ही पाहू शकता दोन्ही बाजूनी मस्तपैकी भाजून झालेला आहे. आता आपण याला काढून घेऊयात. अशा पद्धतीने बाकीचे बनवून घ्यायचे. अशा पद्धतीने मूग डाळीचा चिला बनवून तयार झालेला आहे की जो खूप पौष्टिक, हेल्दी आणि झटपट असा बनवून तयार होतो. आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.